राम राम.
राम राम.
हे जवळचे शेतकरी आहेत. बरं, आता तुम्ही कापसाला आपलं गोरीज क्रोम म्हणजे ऑरगॅनिक DAP.
हा हा
किती किती एकरला पेरली?
5 एकर.
5 एकर. किती पोती पडली?
तरी ते 5 एकरला पाचच पोते पडले.
5 पोती पडली. बरं, आता काय एक महिना झाला का?
हा, महिना झाला.
बरं, काय जाणवलं त्यात चांगलं?
रिझल्ट चांगला आहे ना.
हां? कशावर म्हणतो?
म्हणजे कापसाच्या वाढीत ह्याच्यात मला बदल वाटतो बाकीच्यापेक्षा.
बरं, शेजारी
शेजाऱ्यापेक्षा फरक आहे म्हणूनच म्हणतो मी.
फरक आहे. मग असं शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे का?
वापरलं पाहिजे.
तर आज घेऊन चाललं दुसरं डबल आज.
हा, डबल दुसरा डोस घेऊन चालतो.
तर आता आपण पहिलं ग्रॅन्युअल आणि गोरीज क्रोम म्हणजे ऑर्गॅनिक DAP तर त्याचा चांगला रिझल्ट वाटतो.
रिझल्ट चांगला आहे.
तर पाऊस थोडीशी कमी असल्यामुळं.
पाऊस कमी असल्यामुळे त्याला काय करता येईल?
पण उत्पन्न वाढणं असं वाटतं खात्री?
उत्पन्न वाढन.
अशी खात्री नाही?
हा, खात्रीने.
का उगाच?
नाही, खात्रीने वाढन.
वाढण ना, कारण झाडाच्या क्वालिटीमध्ये ना.
हा, क्वालिटी.
कारण आज तो डबल महागाला आला म्हणजे दुसऱ्या डोस आला म्हणजे त्या अर्थी तुला फरक हो.
मला काहीतरी दिसल्याशिवाय मी आलो का? हा.
तर मग आता हे शेतकऱ्यांनी वापरलंच पाहिजे.
वापरलं पाहिजे.
आणि एवढं महाग बी नाही ना, 1300 रुपये, 1250 रुपये म्हणजे काहीच महाग नाही ना.
हा, नाही ना.
आता तिकडे जर तुम्हाला 10-26 घ्यायचे म्हणलं तर 1700 रुपये मोजावं लागते.
1700 रुपये बॅग.
आणि ते शेवटी केमिकल आहे आणि ते जमिनीला मारायला लागलं. आपलं जमिनीला सुधारायला लागलं ना.
हा.
म्हणजे अशा पद्धतीने ह्यांनी पेरलेलं आहे. हे तर आज सांगायला बी आलं आणि खत बी घेऊन चालले. तर हे.